कुठल्या चुका टाळल्या पाहिजेत?
रँडमायझेशन ऑफ सोर्सेस म्हणजे मी सुरुवातीच्या मेन्सला, मी मला वाटतं 18च्या मेन्सला वेगळीच पुस्तकं वाचली, 19च्या मेन्सला वेगळीच पुस्तकं वाचली, 20च्या मेन्सला वेगळीच पुस्तकं वाचली. तर असं त्याच्यामुळे असं होतं की रँडम सोर्सेस वापरल्यामुळे आपल्याला होल्ड येत नाही त्या सब्जेक्टवरती. आणि जेव्हा पेपरमध्ये ॲक्च्युली आपल्याला जी पुस्तकं डोळ्यासमोर दिसायला पाहिजे, एखादा प्रश्न आल्यानंतर आपल्याला ते पुस्तकात कुठल्या पेजवर लिहिलंय हे पण, म्हणजे बऱ्याच टॉपरशी मी बोलल्यानंतर ते असं सांगायचे की मला पुस्तकात कुठं लिहिलंय ते पण आठवायचं की लेफ्ट पेजवर आहे का राईट पेजवर आहे, ते मला आठवायचंच नाही.
आठवतं.
मग माझ्या लक्षात आलं की आपलं काहीतरी चुकतंय. आपण 10 पुस्तकं 10 वेळा वाचण्यापेक्षा एक पुस्तक 10 वेळा वाचणे जास्त गरजेचं आहे या फील्डमध्ये. आणि 2020 साली मग मी संकल्प देशमुख सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो, त्यांची अकॅडमी जॉईन केली आणि सरांची पुस्तकं मग मी लास्टच्या चारही मेन्सला सरांचीच पुस्तकं वापरली. त्यातून माझा स्कोर ग्रॅज्युअली वाढत गेला. प्रत्येक मेन्सला 50-50 मार्कची इम्प्रुव्हमेंट होत गेली. मग मला आत्ताच्या मेन्सला लिटरली तो अनुभव आला की मला पुस्तकं आठवत होती मी जेव्हा मेन्समध्ये आन्सर रायटिंग करत होतो त्यावेळेस. तर मला वाटतं की सोर्सेस तुमचे डिफाईन पाहिजेत. दुसरी गोष्ट, रिव्हिजन करताना हाय यील्डिंग टॉपिक्सवरती फोकस केला पाहिजे. म्हणजे माझं असं व्हायचं की मी पेज नंबर 1 पासून पुस्तक वाचायला सुरुवात करायचो, कोणतंही देसले सरांचं असेल तरी पेज 1 पासून. पण मेन्सला कुठल्या टॉपिकला जास्त प्रश्न येतात किंवा कुठल्या टॉपिकवरती आपण जास्तीत जास्त मार्क घेऊ शकतो, तर त्याचं कॅल्क्युलेशन मी करायचो नाही. त्याच्यामुळे असं व्हायचं की मेन्सचा शेवटचा महिना असेल किंवा शेवटचा आठवडा असेल किंवा पेपरच्या आदल्या दिवशीची रात्र असेल, त्यावेळेस रिव्हिजन करताना माझं असं व्हायचं की एक दोनच टॉपिक रिवाईज व्हायचे, बाकी अख्खा पुस्तक तसंच वाचायचं राहायचं आणि त्याचा परिणाम मग ते मार्क्समध्ये दिसायचा. पण यावेळेस मी पूर्णपणे सॉर्टेड होतो. माझ्याकडे एक लिस्ट सेपरेट मी करून ठेवली होती की देसले सरांच्या पुस्तकातले हे चॅप्टर वाचायचे, त्यातले हे पॉईंट्स वाचायचे. म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न चॅप्टर वाचताना तो पण पूर्ण नाही वाचायचा आहे आपल्याला, त्यातले कोणते स्पेसिफिक पॉईंट वाचायचे ज्याच्यावर हमखास प्रश्न मेन्सला असतोच. HRDचं पण तसंच की चाइल्ड असेल, वुमन असेल, याच्यावर दोन दोन प्रश्न येतात आणि मी आदल्या रात्री ते चॅप्टर वाचत बसायचो. म्हणजे दोन प्रश्नांसाठी मी इकडचे जे HRवरती 15-15 प्रश्न येतात तो चॅप्टर माझा वाचायचाच राहून जायचा. तर त्या गोष्टी मी ह्या मेन्सला करेक्ट केल्या. हाय यील्डिंग टॉपिक्स कोणते आहेत, सोर्सेस डिफाईन केले, रिव्हिजनची व्यवस्थित स्ट्रॅटेजी ठरवली आणि मार्क्ससुद्धा टार्गेट केले की ह्या HRDमध्ये यावेळेस खूप हार्ड पेपर आला होता आणि म्हणजे 100+ मार्क खूप रेअर मुलांना आहेत आणि मला 107 आहेत, म्हणजे जवळजवळ दुसरा का तिसरा आहे मी पूर्ण स्टेटमध्ये त्या विषयामध्ये सुद्धा.
क्या बात आहे.
आणि आणखीन एक आपले पॉझिटिव्ह आस्पेक्ट कोणते आहेत ते बघितलं पाहिजे. म्हणजे माझा पॉझिटिव्ह पॉईंट होता डिस्क्रिप्टिव्हचा पेपर. हां, तर डिस्क्रिप्टिव्ह पेपरमध्ये असं होतं की मला माहिती होतं की इथं चांगले मार्क्स येणार आहेत आणि इंटरव्ह्यूला कदाचित काही येऊ शकतं. इंटरव्ह्यू आपल्या हातात नसतो, ते पॅनलवर डिपेंड राहतं, तो दिवस, ते येणारे प्रश्न, ते फार रँडम गोष्टी असतात. तर आपण एसेचा पेपरला याच्या अगोदर पण मला मार्क पडले होते, मग मी यावेळेस आणखीन त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट केली.